तालुक्यामध्ये डेंगू सदृश असेल व तसेच रुग्ण आढळले त्याबद्दल काय माहिती देता येईल आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या करमाळा तालुक्यामध्ये म्हणजे आता उपजिल्हा जिल्हा मर्यादित बोलतोय या ठिकाणी डेंगू सदृश्यु रुग्ण जून महिन्यापासून जसं पावसाळा चालू झालेला आहे आणि जसे आपले विषाणूजन्य आजार खोप होतात तर ह्या काळापासून जवळपास माझ्याकडे पाच ते सहा असे रुग्ण आहेत हे आढळून आलेले आहेत डेंग्यूचं दृश्य आणि आपण माध्यमातून माहिती मिळालेली आहे की चिकाचे सुद्धा काही दृश्य रुग्ण कोरटीमध्ये दोन रुग्ण आपल्याला गर्भोते स्त्रियांमध्ये त्याचा प्रसार झालेला आढळून येत आहे त्याचं पण कनेक्शन पुण्याशी आहे ते रुग्ण पुण्याला ये जा करत असताना ती लक्षणं आढळल्यामुळे आणि हा आजार गर्भवती स्त्रियांमध्ये जास्त काळजी घेण्याचा असल्या कारण त्यांनी ती तपासणी केली आणि ही तपासणी आपल्या या ठिकाणी होत नाही तपासणीसाठी आपल्याला एन आय व्ही पुणे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरॉलॉजी पुणे इथे रक्त नमुने घेऊन जावे लागतात आणि त्या ठिकाणी याचं निदान होतं तर मी आपल्याला सांगू इच्छितो की सध्या स्थितीत जो पा पावसाळ्यात जे विषाणूजन्य आजार आहे त्यामुळे डेंग्यू असेल चिकनगुनिया असेल झिका व्हायरस असेल हे सर्व आजार जे आहेत यांचे जे लक्षणं आहेत म्हणजे सर्वसाधारण आपल्याला दोन ते पाच दिवस दोन ते सात दिवस दरम्यान याचं काही आपल्याला त्याचे लक्षणं आढळून येतात जसे की ताप येणं सांधेदुखी आंग दुखी डोकेदुखी काही रुग्णांमध्ये आपल्याला अंगावरती पुरळ किंवा रॅश असं सुद्धा आढळून येतात त्यामुळे चिकन असेल डेंग्यू असेल झीका व्हायरस असेल हे मच्छर आहे याच्या चाव्यामुळे हे सर्व प्रसार होतात आणि याची लक्षणं सुद्धा जवळपास सारखीच आहेत परंतु आपल्याला निदान करायचं असेल डेंग्यूचं तर आपल्याकडे उपजिल्हा रुग्णालयात रै, रॅपिड अँटीजेन किट या असतात आणि त्याच्यातून आपण याचं निदान करतो परंतु हे सदृश्य लक्षण डेंग्यू सदृश्य लक्षण म्हणून आपण या रुग्णाला ट्रीटमेंट देतो कारण की याचं जोपर्यंत आपल्याला कन्फर्मेशन जाणे सोलापूर इथे रक्त नमुने जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण त्याला डेंग्यूची लागण झाली असे म्हणत नाही त्या नागरिकांसाठी तुम्ही या रोगांबाबत काय पद्धतीनं आव्हान कराल सर्वप्रथम जसं मी म्हटलेलं आहे की सौम्य लक्षणं असतात रुग्णांमध्ये त्यामुळे घाबरून जाण्याची काही गरज नाहीये आपल्याला सांगितलेलं आहे की जसे इतर जे सर्दी तार खोकला यासारखी जे लक्षणं आहेत त्यासोबत आणि डोळे दुखी आणि अंगावर पोळे येतात तर ही सौम्य लक्षणं दोन ते पाच दिवसात निघून जातात आणि आपण जे ह्या ह्या लक्षणांसाठी आपण आपल्या कुठल्या नजीकच्या दवाखान्यात डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि घाबरून न जाता कारण की ह्या आजारासाठी कुठेही हॉस्पिटलमध्ये तुम्हाला दाखल होण्याची गरज नसते मृत्यूचं प्रमाण अत्यंत आहे त्याच्यात काही मृत्यू फार मोठ्या प्रमाणात होत आहे असं नाही आहे फक्त लक्ष नाही आढळतात फक्त मी या सांगू इच्छितो की गर्भवती तिसरा चौथा असा जो महिना चालू आहे त्यांनी खास करून काळजी घेतली पाहिजे कारण की याची लागण झाली तर आपल्याला तपासण्या करून घेणं गरजेचं आहे आपल्याला सोनोग्राफी करून घेणं गरजेचं आहे कारण की संभाव्य जे आपलं आपत्ती आहे त्यामध्ये काही विकृती निर्माण होऊ शकतात जसे डोक्याचं साईज छोट होऊ शकते डेंग्यूची वाढ होऊ शकत नाही किंवा इतर काही व्याधी असतात किंवा विकृती असतात ते टाळण्यासाठी आपल्याला लोकांना हेच आव्हान आहे की गर्भवती याची खास करून काळजी घ्यावी बाकी सर्वांसाठी आपण दहा न जाता आपण घरच्या घरी याचा किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने इलाज दवाखान्यातून दाखल होता करू शकतो त्याच्यामध्ये जे दोन रुग्ण सापडलेले जिकाचे ते सदृश्य ते कशा पद्धती म्हणजे महिला गर्भवती महिला आहेत कशा काय हा त्या दोन्ही गर्भवती महिला असल्यामुळे त्यांची तपासून त्या पुण्यातून पुण्यात असल्यामुळे पुण्यात तिकडे लागण झालेली असेल परंतु आता आपल्या आपला जिल्हा जो आहे आपला तालुका म्हणता येईल पुण्या पुण्याच्या बॉर्डर लाईन लागून येते तर त्यामुळे आपलं पुण्यात जाणं आणि पुण्यातल्या लोकांचं इकडे येणं तर ह्याच सगळ्या गोष्टी चालू असतात तर प्रसार होणं शक्यता ना करता नाही लोकांनी काळजी घेणं गरजेचं आहेत ते कर्मा शहरातील आहेत का ग्रामीण भागातील काही याच्यातले रुग्ण जे आहेत ते शहरी भागात सुद्धा आहेत नगरपालिका एरियामध्ये आहेत आणि काही ग्रामीण एरिया सुद्धा डेंगू सदृश्य तापाचे रुग्ण आपल्याला आढळून आलेले आहेत